सोलापूरमध्ये बांग्लादेशींची घुसखोरी, पाच महिला ताब्यात. बार्शीतील पंकजनगर भागात बांगलादेशी नागरिकांची घुसखोरी उघड झाली असून या प्रकरणी पाच महिलांना ताब्यात घेण्यात आले आहे. दहशतवादी विरोधी पथक एटीएस सोलापूर युनिट आणि बार्शी पोलिसांच्या संयुक्त कारवाईत हा प्रकार उघडकीस आला. या महिलांनी बनावट आधार कार्ड तयार करून बार्शीत वास्तव्यासाठी व्यवस्था केली होती. कारवाई दरम्यान पोलिसांनी या महिलांकडून कोणताही वैध पासपोर्ट किंवा व्हिसा नसल्याचे निष्पन्न केले. त्यांच्याकडून एकूण एक लाख एकेचाळीस लाख रुपयांची रोख रक्कम, शेहेचाळीस हजार रुपयांचे मोबाईल फोन, बनावट आधार कार्ड तसेच बांगलादेशी मतदान कार्ड जप्त करण्यात आले आहे. या महिलांची नावे नजमा यासीन शेख, रेहाना बेगम समद शिकदर, अर्जिना खातूर अनवर शेख, शिका शाकी बुहिया, शाकी बुहिया आणि शोएब सलाम शेख अशी आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बांगलादेशी नागरिकांनी बनावट कागदपत्रांच्या सहाय्याने भारतीय नागरिक असल्याचे भासवले होते. या प्रकरणी बार्शी पोलिसांनी पारपत्र, भारत प्रवेश आणि परकीय नागरिक आदेश तीनशे अठरा, तीनशे छत्तीस, तीनशे अडोतीस नुसार गुन्हे दाखल केले आहेत. बांगलादेशी नागरिकांनी ग्रामीण भागात घुसखोरी करत बनावट कागदपत्रांचा वापर केल्याने सुरक्षाविषयक प्रश्न निर्माण झाले आहेत. पोलीस तपासणीमध्ये हे महिलांचे समूह कसे आणि कोणाच्या मदतीने भारतात आले याबाबत चौकशी सुरू आहे. ही कारवाई बांगलादेशी घुसखोरीच्या समस्येचे गांभीर्य अधोरेखित करते. बनावट दस्तऐवजांचा वापर करून अशा प्रकारे भारतीय नागरिकांच्या ओळखीचा गैरवापर करणे आणि गंभीर असून या संदर्भात अधिक सतर्कता आणि कडक कारवाई आवश्यकता असल्याचे तज्ज्ञांनी नमूद केले आहे.